शेतकऱ्यांनो, इतक्या लवकर हिंमत हारले? आपलं कपाशी पीक अजून तुम्हाला उत्पादन देऊ शकते, कारण आता जमतेम डिसेंबर महिना लागला. डिसेंबर, जानेवारी आणि फरवरी हे तीन महिने थंडीचे आहे. त्यामुळे तुमच्याकडे पाण्याची सोय असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त या आलेल्या पात्याचं कन्व्हर्शन लवकरात लवकर या बोंडामध्ये करायचं आहे आणि आपल्याला बोंडअळीपासून नियोजन करायचं आहे. त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे पाण्याची सोय असेल तर तुम्ही एक पाणी द्या आणि अशा प्रकारे जर तुमच्या कपाशी पिकाला पात्या आला तर काय करा, लगेच त्यावर बोरॉन आणि प्रोपेनोसायपरचा फवारा घ्या, ज्यामुळे तुमच्या ह्या पात्यांचं कन्व्हर्शन अशा प्रकारे लवकरात लवकर बोंडात होईल. आणि दुसरं म्हणजे प्रोपेनोसायपरमुळे जे बोंडअळीचे अंडे याच्यात घालत असते या पातीमध्ये, ते घालणार नाही. पातीमध्ये फुलामध्ये ते अंडे असेल ते नष्ट होणार. तर अशा प्रकारे तुमच्या बोंडअळीचं नियोजन होईल. सोबतच तुम्हाला असे दहा बारा एका झाडाला कमसे कम तुम्हाला वीस बोंडे जरी लागले तर तुमचं उत्पादनात नक्कीच वाढ होईल. म्हणून आताच हार मारू नका आणि तुमच्याकडे पाण्याची सोय असेल तर पाणी देऊन एक फवारणी नक्की घ्या.